MBBS/BDS ROUND-2 केव्हा होऊ शकतो? अनेक विद्यार्थी वाट पाहत आहेत की ROUND-2 exactly sir केव्हा चालू होईल. सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काही कारणास्तव राऊंड 2ला डिले झालेला होता. याच्यामध्ये मुख्यत्वे असं कारण होतं की काही कॉलेजेसच्या सीट्स, एक्झिस्टिंग कॉलेजच्या सीट्स वाढणार आहेत किंवा काही नवीन गव्हर्नमेंट कॉलेज ॲड होणार आहेत. जसं की MP मध्ये आपण पाहिलं, नवीन 2 गव्हर्नमेंट कॉलेज ॲड झालेले होते, ज्यांचा की 15% सीट्स या ऑल इंडियामध्ये पार्टिसिपेट त्यांनी केलेल्या आहेत. आता एक्झॅक्टली काही कॉलेजच्या अजून सीट्स वाढतील, महाराष्ट्र स्टेटमध्ये देखील आपल्याला ही परिस्थिती नक्कीच बघायला जाणवणार आहे. आता एक्झॅक्टली ROUND-2 केव्हा चालू होईल ते आपण सुरुवातीला बघून घेऊया. आता इथे तुम्हाला MCC च्या ऑफिशियल वेबसाईटवर ROUND-2चा टाइम टेबल आलेला आहे. त्यामध्ये स्टेटचा देखील त्यांनी मेन्शन केलेला आहे की स्टेटचा आयडियल काउन्सिलिंग डेट ROUND-2 ची केव्हा सुरू होऊ शकते. आता एक्झॅक्टली बघून घेऊया आपण आधी MCC चा ROUND-2. आता MCC चा ROUND-2 म्हणजे काय की याच्यामध्ये सर्व गव्हर्नमेंट कॉलेज 15%, MBBS BDS, AIIMS, JIPMER याचा राऊंड होणार आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटीचा राऊंड होणार आहे आणि डीम टू बी युनिव्हर्सिटी ज्यांचा डीमला ऍडमिशन घ्यायचं MBBS BDS साठी त्यांचा ROUND-1 झालेला होता. राऊंड 1च्या रिपोर्टिंग संपलेले आहेत. ज्यांना राऊंड 1ची सीट नको आहे अशा विद्यार्थ्यांना सीट कॅन्सल करण्यासाठी 3 तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. रेझिग्नेशनचा सुद्धा टाइम त्यांनी वाढवून दिला, 3 तारखेपर्यंत तुम्ही सीट सोडू शकता जरी राऊंड 1ला ऍडमिशन घेतलेला असेल तरी. ठीक आहे, तर हे आता पुढचा टाइम टेबल बघा काय सांगितलं त्यांनी. रजिस्ट्रेशन ROUND-2चं 4 तारखेपासून 9 तारखेपर्यंत. ठीक आहे, रजिस्ट्रेशन किती वेळ दिलाय? 4 तारखेपासून 9 तारखेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येईल आणि पेमेंट देखील करता येईल. चॉईस फिलिंग ROUND-2ला म्हणजे गव्हर्नमेंट एम्स टाकायचं असतील किंवा गव्हर्नमेंट 15% चॉईस फिलिंग करायची आहे, जिपमरची चॉईस फिलिंग करायची आहे, सेंट्रल युनिव्हर्सिटीची किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीची करायची असेल, चॉईस फिलिंगसाठी 5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. पुन्हा रिझल्ट लागणार आहे 12 सप्टेंबरला आणि ऍडमिशन घेण्यासाठी 13 सप्टेंबर पासून 19 सप्टेंबर पर्यंत वेळ दिलेला आहे. म्हणजे 13 ते 19 सप्टेंबर पर्यंत ROUND-2 चालणार आहे MCC चा. ROUND-3चा पण दिलेला आहे, परंतु आता आपण ते बघणार नाहीये. ठीक आहे, 3 तारखेपर्यंत ऑलरेडी सीट कॅन्सलला वेळ दिलेला आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं ROUND-1चे. त्याच्यानंतर सीट मॅट्रिक्स येणार आणि 4 तारखेपासून 9 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन आणि पेमेंट. आता हे रजिस्ट्रेशन कोण केलं पाहिजे? ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड 1ला रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांनीच रजिस्ट्रेशन करायचं आहे. राऊंड 1ला मी रजिस्ट्रेशन केलं होतं, सीट मिळाली नाहीये, मला डबल करावं लागेल का? नाही. अशा विद्यार्थ्यांनी फक्त चॉईस फिलिंग करायची, रजिस्ट्रेशन गरज नाहीये. ठीक आहे, ज्यांना रजिस्ट्रेशन म्हणजे ऍडमिशन राऊंड 1ला लागलं होतं, ऍडमिशन पण घेतलंय, बेटरमेंटला गेलेले, त्यांना देखील फक्त चॉईस फिलिंग करायची आहे. रजिस्ट्रेशन त्याच विद्यार्थ्यासाठी आहे ज्यांनी राऊंड 1ला करू शकले नव्हते, त्या विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन आता करता येतं. ठीक आहे, आणि त्याचा रिझल्ट लागल्यानंतर 13 तारखेपासून 19 तारखेपर्यंत आपल्याला ऍडमिशन घ्यायला वेळ दिलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्ही दुसरी एक गोष्ट बघून घ्या.
आता इथे बघा, याच्यामध्ये त्यांनी इथं पण एक टाइम टेबल दिलेला आहे. राऊंड 1 तर आता झालेला आहे, ठीक आहे, आपल्या स्टेटचा वगैरे सर्व झालेला आहे. आता याच्यामध्ये यांनी राऊंड 2 आयडियली सांगितलेलं आहे केव्हा असायला पाहिजे. जसं की 4 तारखेपासून आता ऑल इंडियाचं चालू होईल. हा आहे ऑल इंडिया कोटाचं हे आहे, 4 तारखेपासून 12 तारखेपर्यंत आहे आणि 20-21 तारखेपर्यंत त्यांची प्रोसेस चालणार सर्वांची. आणि स्टेट काउन्सिलिंग बघा 10 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर पर्यंत त्यांनी वेळ सांगितलेला आहे. इथे काय सांगितलं त्यांनी, 10 सप्टेंबर पासून 19 सप्टेंबर पर्यंत, आणि बाकी सर्व प्रोसेसिंग वगैरे सगळं त्यांचं 26 म्हणजे त्यांना ऍडमिशन घ्यायला वेळ देतील पुढे, आणि 26-27 तारखेला सीट प्रोसेसिंग वगैरे सर्व गोष्टी होणार. म्हणजेच MAHARASHTRA STATE ROUND-2 ची चॉईस फिलिंग साधारणतः मला असं वाटत आहे की 10 तारखेच्या आसपास चालू होणार. 9-10 तारखेच्या आसपास महाराष्ट्र स्टेटची चॉईस फिलिंग चालू होणार. तोपर्यंत choice filling Maharashtra state MBBS BDS round 2 ची होणार नाहीये. Exactly Maharashtra state MBBS BDS round 2 ची चॉईस फिलिंग 10 तारखेपासून पुढे चालू होईल. हे सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात घ्यायचं, कारण की ऑल इंडियाचा राऊंड 1 झाल्यानंतरच स्टेटचा राऊंड 1 झाला, त्याचप्रमाणे ऑल इंडियाचा राऊंड 2 आता होत आहे, मगच स्टेटचा राऊंड 2 होणार. म्हणजेच हे, कारण की राऊंड 2 स्टेटचा किंवा ऑल इंडियाचा केव्हा चालू होईल, 4 तारखेपासून चालू 12 तारखेपर्यंत आहे. त्याच पद्धतीनं याच्यानंतरच म्हणजे 10 तारखेच्या आसपास महाराष्ट्राचा राऊंड 2 फॉर MBBS BDS नक्कीच होणार आहे. हे विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात घ्यायचं आहे. या रिलेटेड काही अडचणी असतील नक्कीच Vibrant Admission Guidance आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा व्हिडिओजला, जेणेकरून इथून पुढचे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. काही महत्त्वाच्या काही गोष्टी तुम्हाला समजल्या नसतील किंवा या गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, त्यावर मी नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. Thank you so much.